नमस्कार मित्रांनो, तुम्ही कामासाठी एका ठिकाणी गेला आहात, दिवसभर तुम्ही काम करता आणि तुम्हाला काम करताना काही अडचणी आल्या तर त्या ठिकाणी एक व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीनं तुम्हाला काही हेल्प हवी आहे का विचारलं आणि तुम्हाला पूर्णतः जी गरज आहे ती हेल्प त्या व्यक्तीने तुम्हाला केली आणि तुमचं जे काम आहे ते अतिशय सुरळीत प्रकारे पार पडलं. त्याचबरोबर रात्रीही तुम्ही त्या व्यक्तीला म्हटलं की माझ्याबरोबर तू थांब काम करण्यासाठी, तर ती व्यक्ती तुमच्यासाठी रात्रभर थांबली. पण रात्री मध्यरात्री तुम्हाला झोप लागली आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठला, आजूबाजूला बघताय तर तुमच्या आजूबाजूला ती व्यक्ती दिसत नाही. तुम्ही शेजारच्या एका व्यक्तीला विचारता, माझ्यावर काल एक व्यक्ती काम करत होती ते असे असे, तर ती व्यक्ती आज दिसत नाही, तुम्ही कुठं बघितलेलं आहे का? ती व्यक्ती त्या व्यक्तीचं नाव विचारते. जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीचं नाव सांगता तेव्हा ती व्यक्ती म्हणते की अशा प्रकारची कोणतीही व्यक्ती या ठिकाणी काम करत नाही. काय होईल, तुमची मानसिकता काय होईल, काय कराल तुम्ही त्याच्यावेळी? तर आजची जी स्टोरी आहे ही याशी को रिलेटेडच आहे. तर अशा प्रकारच्या हॉरर मिस्टेरियस स्टोरी जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तुमच्या इथे शो होईल. तर आजची गोष्ट आहे ही सांगायची आहे 1990 साली येरवडा मेंटल हॉस्पिटलमध्ये घडलेली आहे. तुम्हाला माहिती आहे येरवडा मेंटल हॉस्पिटलची स्थापना 1876ला झाली आणि ही घटना घडलेली आहे 1990ला. तर अर्जुन नावाचा एक व्यक्ती ज्याचं जर्नालिझम झालं. आता जर्नालिझम म्हणजे माहीत आहे की मुख्यतः इंटरव्ह्यू घेणं, त्याचबरोबर चालू घडामोडी लोकांच्यापर्यंत प्रेझेंट करण्याची कामं ही जर्नालिझमची लोकं करत असतात. तर याचं जर्नालिझम झाल्यानंतर हा जॉब सर्च करू लागला आणि एका ठिकाणी मोठ्या न्यूज चॅनलमध्ये त्याला जॉब भेटला. जॉब भेटल्यानंतर तिथल्या मॅनेजरने त्याला सांगितलं की तू एका अशा व्यक्तीचा इंटरव्ह्यू घेऊन ये की जी मेंटल हॉस्पिटलमध्ये आहे आणि ती बरी होत आहे आणि त्या मेंटल हॉस्पिटलची सिच्युएशन काय आहे, अशा हॉस्पिटलचे इंटरव्ह्यू घेऊन ये म्हणून सांगितलं. त्यानंतर अर्जुनला आठवलं की आपण पुण्यातच राहतो आणि पुण्यात एक मेंटल हॉस्पिटल आहे ज्याचं नाव येरवडा मेंटल हॉस्पिटल, तर का म्हणून मी त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेऊन ये म्हणून त्याने काय केलं, एक अर्ज तयार केला त्या ठिकाणी की मी अर्जुन असं असं जर्नालिझम आणि या चॅनलमध्ये काम करतो आणि मला परवानगी मिळावी इंटरव्ह्यू घेण्याची, असा एक अर्ज केला, चॅनलचा सही शिक्का घेतला आणि तो त्या ठिकाणाहून निघून गेला.
तर दुसऱ्या दिवशी 2 वाजता अर्जुन त्या मेंटल हॉस्पिटल म्हणजे येरवडा मेंटल हॉस्पिटल आहे, या येरवडा मेंटल हॉस्पिटलच्या गेटसमोर आला. त्याने बघितलं की पूर्णतः जुनी बिल्डिंग, जवळपास 124 वर्षाची जुनी बिल्डिंग आहे आणि ही जुनी बिल्डिंग त्याने बघितली आणि त्या ठिकाणी गेटवर त्यानं तो अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर त्याला आत सोडण्यात आलं. आत सोडल्यानंतर तो जिथं रिसेप्शनिस्ट असतात त्या रिसेप्शनिस्टपाशी गेला आणि त्या ठिकाणी त्यानं म्हटलं की मी असं असं ह्याच्यासाठी आलेलो आहे आणि मी अर्ज बाहेर दिलेला आहे. तर ती रिसेप्शनिस्ट मॅडम म्हटले, चालतंय सर, तुम्ही आत जावा. आणि जेव्हा त्यानं दरवाजा उघडून आत गेला, आत गेले गेल्या मोठ्या प्रमाणात त्याला मेंटल लोक हसण्याचा अथवा त्याचबरोबर रडण्याचा असा कंबाईनली आवाज येऊ लागला. तो थोडं पुढे गेला, त्याच्या कानाला किंटाळ बसू लागलं. थोडं पुढे गेला. पुढे गेल्यानंतर त्याला समोरून एक व्यक्ती येताना दिसला, ज्याचं वय जवळपास 55 वर्ष. त्याने विचारलं, त्या व्यक्तीने विचारलं की तुम्हाला काय मदत हवी आहे का? तर त्या व्यक्तीला यानं सांगितलं की मी, अर्जुन म्हटलं की मी इंटरव्ह्यूसाठी आलेलो आहे आणि मला एक अशा व्यक्तीचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे की जो आता मेंटल स्वरूपातून बाहेर येत आहे, जो की आता मेंटल नाही आहे, पण त्याला ह्या मेंटल हॉस्पिटलविषयी काय वाटतं याच्याविषयी इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. तर त्या व्यक्तीने सांगितलं, सर आहे सर एक व्यक्ती असा. त्या व्यक्तीने सांगितलं, माझं नाव मनोज आहे सर, असा एक व्यक्ती या ठिकाणी, आणि चला मग मी तुम्हाला त्या व्यक्तीकडे घेऊन जातो. आणि जेव्हा या ठिकाणी मनोज आणि या ठिकाणी अर्जुन हे त्या रस्त्यातून चालू लागले, दोन्हीकडचे बाजूचे लोक जे पूर्वी मोठमोठ्याने रडत होते, हसत होते मेंटल लोक, ते मनोजला अर्जुनला बघून शांत झाले. अर्जुनला कळलं ना, अर्जुनला काहीतरी विचित्र झालं, एक निगेटिव्ह वेव आली की बाबा नेमकं काय झालं, मी आले आले ही लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात ओरडत होती, एवढ्या मोठ्या प्रमाणात रडत होती, पण मी आता त्यांच्या पुढून चाललोय तर ही लोक शांत का बसले? त्याला थोडा डाऊट आला. तो म्हटला असून दे. त्यानंतर ते एका खोलीपाशी गेले, मनोज आणि अर्जुन एका खोलीपाशी गेले आणि मनोजनं अर्जुनला एक किल्ली दिली आणि या ठिकाणी मोहनराव नावाचे एक व्यक्ती आहेत आणि या मोहनराव हे आता बऱ्यापैकी रिकवर झाले आहेत, तुम्ही यांचा इंटरव्ह्यू घ्या म्हणून सांगितलं. आता मनोजला थोडं, अर्जुनला थोडं विचित्र वाटलं, कारण की ॲक्च्युली मी एका ठिकाणी आलो आहे तर ह्यानं दरवाजा जो केअरटेकर आहे त्यांनी दरवाजा ओपन करून द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी दरवाजा ओपन करून मला माझ्या हातात किल्ली दिली आणि मला दरवाजा उघडा म्हणून सांगितलं. आता चालेल म्हणे, आता काय पर्याय नाही म्हणे. ते त्या ठिकाणी दरवाजा उघडला, त्या ठिकाणी आत गेले, मनोज त्यांच्या मागे मागे आला. आता या ठिकाणी अर्जुननं मोहनला सांगितलं की असं असं मला तुमच्याविषयी माहिती मिळालेली आहे आणि मी की एक इंटरव्ह्यू घेणार आहे. यामध्ये मुख्यतः जे मेंटल लोक होते ते आता स्टेबल झाल्यानंतर त्यांना कसा काय अनुभव येतो, त्याचबरोबर मेंटल हॉस्पिटलचा एक्सपिरियन्स काय आहे, अशा पद्धतीचा अनुभव येतो, तर त्याविषयी मला तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. तर मनोज ऑलरेडी जो मोहन होता तो पुस्तक वाचत होता, त्याने पुस्तक बाजूला ठेवलं. टेबलावर तो म्हटला चालेल, इंटरव्ह्यू घेऊ शकता माझं. त्या ठिकाणी जो अर्जुन होता त्या अर्जुननं सेटअप वगैरे केलं सगळं, जसं लावायचं तसं सेटअप लावला, कॅमेरा सेटअप त्या ठिकाणी लावला आणि या ठिकाणी मोहनच्या बाजूला जाऊन त्या ठिकाणी बसला आणि त्याने एक 15-20 क्वेश्चनची तयारी केली होती, जे क्वेश्चन काढले होते त्यानुसार तो क्वेश्चन विचारला गेला. पहिला क्वेश्चन असा होता की तुमचा या मेंटल हॉस्पिटलविषयी अनुभव काय? तर तो म्हटला हॉस्पिटलविषयी माझा काय अनुभव नाही, ओव्हरऑल माझा अनुभव हा चांगला आहे. आणि या ठिकाणी दुसरा क्वेश्चन होता की तुम्ही या हॉस्पिटलमध्ये कसं काय वाटतं, म्हणजे सोयीसुविधा कशा आहेत? म्हटलं सोयीसुविधा वगैरे चांगल्या आहेत. आणि तुम्ही या ठिकाणी किती वर्ष विचारला, तुम्ही या ठिकाणी किती वर्ष म्हटल्यावर मोहन म्हटला की मी 5 वर्ष झालं या ठिकाणी आहे आणि आता मे बी 1.5 महिन्यानंतर मला सोडणार आहेत आणि मला या ठिकाणी मानसिक त्रास अशा प्रकारे झाला की मला या ठिकाणी राहू नये वाटत होतं. म्हणजे का राहू नये वाटत होतं? तर तो म्हटला की या ठिकाणी नुसता माणसंच नाहीत, अनेक अशा गोष्टी आहेत ज्यामुळे या ठिकाणी राहू वाटत नाही. मी यामुळे 2 वेळा पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु मला या ठिकाणी मेंटल हॉस्पिटलमध्ये पकडून आणून पुन्हा सोडण्यात आलं. मी आता या पुस्तकांशी मैत्री केलेली आहे, त्यामुळे मी आता रिकवर झालेलो आहे असं सांगितलं. मग त्यानंतर अर्जुननं पुढचा प्रश्न विचारला, मी या मेंटल हॉस्पिटलमध्ये आलो, जेव्हा पहिल्यांदा आलो तेव्हा लोक मोठ्या प्रमाणात रडत होती आणि हसत होती, का हसत होती? त्यावेळी अर्जुन म्हटला जी लोकं हसत होती ती रडून रडून दमलेली आहेत आणि जी रडत होती ती हसून हसून रडत आहेत, हसून हसून रडून रडत आहेत. अशा पद्धतीनं या ठिकाणी मोहनने त्याला सांगितलं. आणि तुम्हाला असं एवढं तुम्हाला काय स्टाफनं वगैरे त्रास दिला का असं विचारलं. तो म्हटला स्टाफनं त्रास दिलेला नाही, पण काही गोष्टी अशा आहेत की ज्या मी तुम्हाला सांगू शकत नाही, यासाठी तुम्हाला या ठिकाणी राहावं लागेल. अर्जुन म्हटला राहावे लागेल म्हणजे? अर्जुनने पहिला विचार केला की हा मेंटल व्यक्ती आहे, जेव्हा कुठं विश्वास ठेवायचा की हा इथं राहावे लागेल अशा गोष्टी जाणून घेण्यासाठी. पण अर्जुन म्हटला तरुण वय होतं, म्हटला का नाही आपण जाणून घेण्यासाठी राहू शकतो. त्याने त्या ठिकाणी 2 मिनिटात येतो म्हटला, बाहेर गेला, रिसेप्शनिस्टपाशी गेला, तिथं जाऊन सांगितलं की मला आजच्या दिवस इथं राहायचे आहे, परवानगी मिळेल का? आणि रिसेप्शनिस्ट म्हटली तुम्ही ऑलरेडी लेटर घेऊन आलाय आणि त्यामध्ये तुम्ही 2 दिवस राहू शकता अशी परवानगी मागितलेली आहे, तर तुम्ही या ठिकाणी राहू शकता. तर तो गेला त्या ठिकाणी, मनोहरला म्हटला मी या ठिकाणी आज इथंच राहणार आहे म्हटला. आता राहणार आहे म्हटलं ओके म्हटला. आणि ह्या ठिकाणी जेव्हा रात्रीच्या वेळी अर्जुन आणि जो तो केअरटेकर होता ज्याचं नाव मनोज, हे रात्रभर बोलत होते की कशी कशी सिच्युएशन आहे, काय काय आहे, ह्या संदर्भात बोलत होते. आणि त्यावेळी मनोहर जो होता की त्याच्याकडे असा विचित्र नजरेने बघत होता.
की बाबा हा असं का बोलायला लागलेला आहे, असं विचित्र नजर मनोहर हे अर्जुनला जाणवलं, पण अर्जुनने काही विचारलं नाही. आणि रात्री 2-2:30 वाजता अर्जुनला त्या ठिकाणी झोप लागली आणि सकाळी उठल्यावर बाथरूममध्ये जाऊन आला आणि बाथरूममध्ये जाऊन आल्यानंतर या ठिकाणी अर्जुननं मनोहरला विचारलं की मी रात्रभर जे मनोजभर बोलत होतो तो मनोज मला सकाळपासून काय दिसत नाही आहे. अर्जुन म्हटला, कोण मनोज? रात्रभर तू माझ्यापाशी एकटाच आहेस म्हटला, तू आणि मी दोघांच्या रूममध्ये होतो म्हटला, या ठिकाणी दुसरी तिसरी व्यक्ती कोणी नव्हती आणि तू एकटा का बडबडत होतास म्हणे रात्री, असा मनोहरनं अर्जुनला विचारलं. तेव्हा या ठिकाणी अर्जुनला थोडं विचित्र वाटलं. म्हणे त्याने विचार केला की बाबा हा मेंटल व्यक्ती आहे, काही सांगत असेल, आपण रात्र या ठिकाणी काढ म्हटल्यावर रात्र काढले, पण आता हे दुसरंच काय तर सांगतो असं त्याला वाटलं. आणि त्यानंतर अर्जुन जो आहे तो अर्जुन त्या ठिकाणून बाहेर आला. बाहेर आल्यानंतर रिसेप्शनिस्टपाशी गेला. रिसेप्शनिस्टपाशी गेल्यानंतर त्यानं सांगितलं की मी काल रात्रभर राहिलो, इंटरव्ह्यू वगैरे घेतलेला आहे, पण या ठिकाणी माझ्याकडून थोडी टीप घ्या म्हणून त्याने एक 50 रुपये त्या ठिकाणी टीप दिली. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट त्याने काय विचारली, मी रात्री मनोजबरोबर होतो, तो मनोज आता कुठं दिसत नाही. रिसेप्शन म्हटली कोण मनोज? तर त्या ठिकाणी जो अर्जुन होता तो अर्जुन म्हटला की रात्री जो माझ्याबरोबर होता तो मनोज. रिसेप्शन म्हटली रात्री तुम्ही मनोहरच्या रूममध्ये एकटाच होता. नाही म्हणे मनोज होता. कोण मनोज? मग त्या ठिकाणी तोपर्यंत जो अर्जुन होता त्या अर्जुनची नजर रिसेप्शनिस्टच्या मागच्या बाजूस पडली आणि मागच्या बाजूस त्याने बघितलं की मनोजच्या फोटोला हार लावलेला होता. अर्जुन लगेच म्हटला हा फोटो कोणाचा आहे? तर रिसेप्शन म्हटली 10 वर्षापूर्वी मनोज नावाचा एक व्यक्ती जो की 50 वर्षाचा होता तो या ठिकाणी केअरटेकर होता, वॉर्ड बॉय होता आणि या ठिकाणी रात्रीच्या वेळी एक दिवस कोणी नसताना या लोकांनी या मनोजला रात्री जाळून टाकलेला आहे, या मेंटल लोकांनी जाळून टाकलेला आहे. अर्जुनला कळायचं बंद झालं. अर्जुन तिथनं जेवढ्या फास्ट पळता येईल तेवढ्या फास्ट तो त्या ठिकाणून बाहेर पडला. रिसेप्शनिस्ट विचारत होती काय झालं काय झालं, अर्जुनला कळलं नाही काय झालं. अर्जुन ऑफिसमध्ये गेला, अर्जुनला काही समजत नव्हतं. त्यानं तो जो व्हिडिओ केलता, जो की इंटरव्ह्यूचा व्हिडिओ केलता, तो व्हिडिओ या ठिकाणी चॅनेलला दिला आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर जो घडलेला किस्सा आहे तो त्या लोकांना सांगू लागला. आता या ठिकाणी अर्जुनचं सगळ्यांना वाटलं हा चेष्टा करलाय चेष्टा करलाय, पण त्याचं हे प्रमाण वाढायला लागलं. काही लोकांना असं जाणवलं की मेंटल हॉस्पिटलमध्ये अर्जुन जाऊन आल्यापासून त्याची मेंटॅलिटी स्टेबल नाही आहे, ह्याला काहीतरी आजार झालेला आहे. आणि काही दिवसात अर्जुनला इतकं मेंटल झाला की त्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं.
ॲडमिट केल्यानंतर जवळपास 3 वर्ष अर्जुन हा मेंटल हॉस्पिटलमध्ये होता आणि 3 वर्षानंतर तो बाहेर आला आणि त्यानंतर त्याने पुन्हा त्या येरवडा मेंटल हॉस्पिटलकडे फिरकलाच नाही. 3 वर्षानंतर तो व्यवस्थित झाला, त्याचं जर्नलिझमचं काम जे कंटिन्यू पुन्हा चालू झालं. तर मित्रांनो, अशीही आहेत काय काय आपण म्हणतो की कुठल्या ठिकाणी काय तुम्हाला भेटेल काही सांगता येत नाही आणि मला तर या गोष्टी विश्वास आहे. तुम्हाला काय वाटतं की अशा प्रकारच्या रिअल गोष्टी तुमच्या बाबतीत कधी घडलेल्या आहेत का? जर घडल्या असतील तर कमेंट करून सांगा किंवा तुमच्या मित्राच्या बाबतीत घडल्या आहेत का? आणि जर अशा प्रकारच्या स्टोरी जर तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर तुम्ही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकनला हिट करायला विसरू नका, जेणेकरून अपलोड केलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ जावो.